जामखेड शहरात नागरिकांना होत असलेल्या मोकाट जनावरांचा व इतर मोकाट प्राण्यांचा त्रास तसेच नगर परिषद हद्दीतील शेती पिकांचे हीच मोकाट जनावरे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहेत. याबाबत नगर परिषदेस वेळोवेळी सांगून देखील या जनावरांचा बंदोबस्त करण्यात आला नाही. याच घटनेच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष दिनेश राळेभात यांच्या नेतृत्वाखाली ही मोकाट जनावरे गोळा करून जामखेड नगर परिषदेच्या दारात बांधून आंदोलन करण्यात आले. यानंतर जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे यांनी आंदोलनकर्त्यांना लेखी निवेदन दिले. लेखी निवेदन मिळाल्यानंतर सदरचे आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग उगले, प्रहार तालुका प्रमुख नईमभाई सुभेदार, प्रहार शहराध्यक्ष दिनेश राळेभात, प्रहार युवक तालुका प्रमुख प्रमोद खोटे, दिव्यांग तालुका अध्यक्ष सचिन उगले, शहर संघटक विकास राळेभात, जवळा गट अध्यक्ष राहुल भालेराव, शेतकरी अमोल भैया राळेभात, सतीश राळेभात, रवींद्र परदेशी, ठेकेदार विकास राळेभात, गणेश राळेभात, संदेश राळेभात, विनोद राळेभात, बंडू उगले, शिवाजी भोसले सर यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
त्याच्या वतीने जे शेतकऱ्यांचे पिकं अतिशय खूप वाईट परिस्थितीत कष्ट करून बी हे पिकाचं नुकसान होतं आहे आणि वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलन करूनसुद्धा गेल्या 15 दिवसापूर्वी सर्वपक्षीय आंदोलन झालेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की 8 दिवसात ह्याची कारवाई करू. कारवाई न करता अजून कसलीही दखल न घेता जनावरांनी अक्षरशः लाखो रुपयाचं शेतीचं पिकं नुकसान झालं आहे आणि त्याची दखल न घेतल्यामुळं प्रहार जनशक्ती पक्षाने 8 दिवसापूर्वी त्यांना लेखी स्वरूपात अर्ज दिला होता की तुम्ही कारवाई करा. कारवाई नाही केल्यामुळं आम्ही स्वतः पिकामधून सगळे जनावरं धरून आणले आणि अक्षरशः त्यांना दाखवली आणि आमच्याकडे सगळे पुरावे आणि भटके कुत्रे, डुक्कर आणि अनेक जनतेला लोकाला खूप त्रास आहे ह्यांच्यामुळं. तर नगर परिषद फक्त कर वसुलीसाठीच काम करते का, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि जनतेच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष होत आहे आणि प्रहार स्टाईलने आम्ही हे आंदोलन केलं आहे. त्यांनी लेखी स्वरूपात 8 दिवसात हे सगळं मार्गी लावू आणि टेंडर त्यांनी केलेलं आहे. ते आज ताबडतोब त्यांनी माणसं नेमले, आत्तापासून ऑर्डर त्यांनी दिलेली आणि ते कारवाई सुरू केली. तर ह्यामध्ये काय हलगर्जीपणा झाला तर अजून तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन छेडण्यात येईल. दिनेश रायबाची टीम, त्यात विकास असो, खोटे असो, त्यात गणेश अमोल असो, विनोद भाऊ, तर हे सगळ्यांनी कष्ट करून एवढं त्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आम्ही नगर परिषदच्या परिसरात जनावरं पकडून आणून बांधले होते. नगर परिषदच्या परिसरात जनावरं बांधल्याच नंतर आम्ही नगर परिषदमध्ये आतमध्ये चर्चा करायला गेल्याच नंतर खाली स्थानिक लोकांनी जनावरं सोडून नेले ते नगर परिषदच्या आवारातून.
आम्ही प्रहार पक्षातर्फे गेल्या 8 दिवसापूर्वी नगर परिषदला निवेदन दिलं होतं की तुम्ही या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्ही तुमच्या दारात नगर परिषदमध्ये आणून सोडू. तर त्यांनी कुठलीही दखल घेतली नव्हती. नंतर आमच्या शेतकऱ्यांचं परत जामखेडमधील सर्व नागरिकांचे व्यापारी असेल त्या प्रत्येकाला त्या मोकाट जनावरांपासून धोका निर्माण झालेला होता.
मेजर, गाडी बरं का त्यांची ती गाडी ती ज्यांनी जनावरं सोडून नेलेत का त्यांचीवाली गाडी ती.
आणि आमच्या शेतकऱ्याच्या बीड रोड असो, खर्डा रोड असो किंवा नगर रोड असो, या नगर परिषदच्या आवारामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी आहेत.
हा.
त्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं या जनावरांनी नुकसान केलेलं आहे. ते नुकसान असं की उडीद, सोयाबीन हे एका जर एकरमध्ये घुसले तर ते एक तासाभरात त्याचं पूर्ण नायनाट करतात ते. आणि अशा परिस्थितीत शेतकरी अगोदरच एकतर नगर परिषदचा कुठलाच शेतकऱ्याला लाभ भेटत नाही. नगरपालिका होऊन कमीत कमी 10 वर्ष झालेत. त्या 10 वर्षात नगरपालिकेकडं कृषी विभाग सुद्धा अजून कृषी विभागचा टेबल सुद्धा नाही अजून.
ज्या ठिकाणी जामखेड प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश राळेभात यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन करण्यात आलं, निदर्शनं करण्यात आली, जे शेतकरी यात जे बाधित शेतकरी ॲक्च्युली ज्यांच्या जमिनी पूर्णपणे नायनाट केला ह्या मोकाट जनावरांनी, ह्या मोकाट जनावरांचा खरं तर या नगर परिषदेने अगोदर बंदोबस्त अगोदरच केला पाहिजे. पिकं त्यांची उभा राहण्याच्या अगोदर नियोजन केलं पाहिजे. खरं तर हे नियोजन केलं गेलं नाही, हे नगर परिषदेची चूकच म्हणता येईल. नगर परिषदेमध्ये आज बोललं असता आज आम्हाला कळतं की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई करण्याची त्यांच्याकडे कसलीही तरतूद नाही. आज आपण पाहतो नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी प्रचंड ह्याच्यात आहे. आज आमचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांसाठी पूर्ण राज्यभर दौरे करतायत, शेतकरी कर्जमुक्तीसाठी पूर्ण झटतायत. इतकी वाईट अवस्था असून सुद्धा आज उभे असलेली पिकं या मोकाट जनावरांमुळे पूर्णपणे संपून गेले. आज खरं पाहिलं तर जेवढे शेतकरी जे आलते बाधित त्यांच्या चेहऱ्यावरचा तणाव आणि ते टेन्शन दाखवून देत होतं की आमची शेती जे बी पीक आले, जे आम्हाला थोडं दोन पैसे त्यातून उत्पन्न मिळणार ते पूर्ण संपलंय, साहेब आम्हाला यातून न्याय द्या. ही भावना त्यांची प्रामाणिक होती. खरं पाहिलं तर प्रशासनाने ह्या गोष्टीची पूर्णपणे दखल घेतली पाहिजे. शेतकरी त्याच्या घरातलं पीक जर उद्ध्वस्त झालं, प्रत्येकाचं कुठलाही बिझनेसवाला असू द्या, कुणी असू द्या, त्याचं जर नुकसान झालं तर जेवढी तळतळ वाटते तसंच शेतकऱ्याची अवस्था आहे. मी प्रशासनाला प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने एक आवाहन करतो, साहेब या शेतकऱ्यांची मागणी तुम्ही पूर्णपणे मान्य करा, या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा त्यांच्या चेहऱ्यावर ओळखा आणि त्यांच्या शेतात जाणारे मोकाट जनावर पहिले आवरा, नसता पुढच्या आंदोलनाला तुम्हाला 100% सामोरं जावं. मगाच आमच्या तालुका अध्यक्षांनी एक आवाहन केलंय की जर शेतकऱ्यांचे नुकसान थांबलं नाही तर आम्ही न सांगता सुद्धा आंदोलन प्रहार स्टाईल न करू, असं मगाच नवीन भाई यांनी सांगितलंय. खरं तर या ठिकाणी कृषी विभाग नाहीये. कृषी विभाग असता तर शेतकऱ्यांना त्याचं विहिरीचं किंवा अजून कुठलं तरी काही ना काही त्याला लाभ मिळाला असता. नगर परिषद अंडर येणारे जेवढे शेतकरी आहेत त्यांना कृषी विभागाचा कसलाही लाभ मिळत नाही, वरून नुकसानाला सामोरं जावं लागतंय. ही खरी म्हणजे शोकांतिका वाटते. सीओ साहेबांनी याचं व्यवस्थित नियोजन करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती.
आंदोलन केलं प्रहार जनशक्ती आणि स्थानिक शेतकऱ्यांनी, त्याच्या अनुषंगाने आपण जी निविदा प्रसिद्ध केलेली होती त्याच्यानुसार जी निविदा कमी दराची आलेली आहे तिला त्या निविदेला प्रशासकीय मंजुरी घेऊन कार्यादेश दिल्यानंतर येत्या 8 दिवसामध्ये कार्यवाही जनावरे पकडण्याची जी आहे मोकाट जनावरे आहेत ती पकडण्याची कारवाई आपण सुरू करत आहोत. असे शिवसाहेबांनी जे फोनद्वारे चर्चा झाली त्यांनी जसं आश्वासन दिले त्या पद्धतीने आपण काम सुरू करणार आहोत. आणि जे काही आता जे मोकाट जनावरे खाली नगर परिषद गेटच्या कार्यालयाच्या गेटमध्ये जे आणले होते ते जे जनावरं सोडून परस्पर ज्या मालकांनी नेलेले त्यांच्यावरती शिवसाहेबांनी सुचवल्यानुसार पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल करण्यास कळवलेले आहे. तशी प्रक्रिया करणार आहोत. वर्षभर आपण कार्यारंभ आदेश दिल्यानंतर जनावर मोकाट जनावर पकडण्याची कारवाई त्याची आपल्याला जोपर्यंत आवश्यकता आहे तोपर्यंत चालू राहू द्या.